बघा मित्रांनो, त्या काळ्या पाषाणाच्या आतमध्ये शंभू महादेवाची पिंड आहे आणि या ठिकाणी नंदी देखील आहे. बघा, हे सर्व प्राचीन. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. आज आम्ही शंभू महादेवाच्या दरबारामध्ये निघालेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेले असे प्राचीन मंदिर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने गेले, तो शिवकालीन मार्ग या मंदिराच्या मागे आहे आणि शूरवीरांच्या रक्ताने पावन झालेली पावनखिंड या मंदिराच्या देखील मागे आहे. असे हे प्राचीन मंदिर आज आपण जवळ जाऊन बघायचे आहे. माझ्यासोबत सिद्धेश आलेला आहे आणि आम्ही दोघे स्कूटीवरून प्रवास करत करत सह्याद्री पर्वतरांगामधून घनदाट जंगलामधून मंदिराच्या दिशेने निघणार आहे. आणि हे मंदिर एवढे प्राचीन आहे आणि मंदिराच्या मागे एक काळं पाषाण आहे. काळे पाषाण म्हणजे काळा दगड आणि त्या काळ्या दगडामधून सतत पाणी वाहत असते. आता पावसाळा आहे तरी देखील पाणी भरपूर आहे आणि उन्हाळ्यामध्ये देखील तिथे पाणी असते. असा हा चमत्कारी दगड आपल्याला बघायचा आहे आणि दगडाच्या समोर असलेले शंभू महादेवाचे मंदिर देखील बघायचे. मंदिरामध्ये प्रवेश करायचा, शंभू महादेवाचे दर्शन घ्यायचे आणि तिथले घनदाट जंगल, खोल दऱ्या, उंच सह्याद्री पर्वत आणि सुंदर निसर्ग देखील बघायचा आहे. तर चला मित्रांनो, प्रवास करत करत जाऊया आणि शंभू महादेवाचे दर्शन घेऊया, हर हर महादेव म्हणून. मित्रांनो, मंदिर ज्या सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती आहे त्याच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहे आणि इथून हा रोड मंदिराच्या दिशेने जातो. समोर तुम्हाला घनदाट जंगल दिसत असेल. या जंगलामधून प्रवास करत करत आम्हाला मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे. तर चला मित्रांनो, प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आम्ही सह्याद्रीच्या घनदाट जंगलामध्ये प्रवेश करणार आहे आणि हे जंगल पार करून गेल्यानंतर सह्याद्री पर्वताच्या वरती जाऊन शंभू महादेवाचे दर्शन घ्यायचे आहे आपल्याला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सायंकाळचा टाइम झालेला आहे आणि पाऊस उघडल्यामुळे या निसर्गाचा आपल्याला आनंद घेता येत आहे. सर्व भाविक आता दर्शन घेऊन आपल्या घरच्या दिशेने निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता या बाईक्सवरून माणसे शंभू महादेवाचे दर्शन घेऊन घरी निघालेले आहेत. पण आम्ही सायंकाळी दर्शन घेणार आहे आणि गारव्यामध्ये शंभू महादेवाच्या चरणी आमचे मस्तक ठेवणार आहे. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम हे घनदाट जंगल पार करूया. मंदिराच्या दिशेने जात असताना सरळ चढ आहे. हा चढ चढत असताना जंगल पण पार करून जावं लागतं. तुम्हाला हे सह्याद्रीचे घनदाट जंगल दिसत असेल आणि खाली खोल दरी देखील आहे. बघा मित्रांनो, हे जंगल तुम्हाला कसं वाटतंय बघा. या जंगलामधून प्रवास करत जात असताना एकदम गारवा वाटतो, कारण हिरवेगार गवत आणि हे हिरवेगार जंगल आपल्याला खूप काही देतं, शुद्ध ऑक्सिजन आणि फ्रेश हवा. बघा मित्रांनो, हे जंगल कसं वाटतंय बघा.
थोडा पाऊस पडून गेल्यामुळे हा रोड तुम्हाला थोडा ओला ओला दिसत असेल. आता आम्ही मंदिराच्या थोड्या अंतरावर आहे. 5 मिनिटात आम्ही मंदिराजवळ पोहोचणार आहे. तिथे जाऊन तुम्हाला मंदिर परिसर आणि मंदिर दाखवणार आहे. मित्रांनो, आता आम्ही शंभू महादेवाच्या मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, या सह्याद्री पर्वतावरती आल्यानंतर इथला अनुभव वेगळाच असतो. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि शंभू महादेवाचे दर्शन घ्यायचे आहे. पण सर्वप्रथम या मंदिराजवळ आल्यानंतर आम्हाला एक धबधबा दिसला. हा धबधबा निसर्गाने तयार केलेला आहे आणि फक्त पावसाळ्यामध्ये हा धबधबा तयार होतो. आता आपण जवळ जाऊन हा धबधबा बघूया आणि त्यानंतर पाय धुवून हात धुवून मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. बघा मित्रांनो, मंदिराच्या मागे हा धबधबा आहे. जणू काय शंभू महादेवाच्या जटामधून गंगा वाहत आहे असे हे दृश्य दिसत आहे आपल्याला. या सह्याद्रीच्या पर्वतामध्ये असलेले हे मंदिर आता आपण आतमध्ये जाऊन बघायचे आहे. मंदिराचे बांधकाम चालू असल्यामुळे मंदिराचा काही भाग अजून तयार झालेला नाही. बघा मित्रांनो, या ठिकाणी प्राचीन मंदिर होते, आता नवीन मंदिर बांधण्याचे काम सुरू आहे. तुम्ही बघू शकता, हा गाभारा बघा, या ठिकाणी नंदी महाराज आहेत आणि हे आहे ते प्राचीन मंदिर. आता आपण या मंदिरामध्ये जाऊन शंभू महादेवाचे दर्शन घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला मी मंदिर परिसर दाखवतो. बघा मित्रांनो, हे नवीन बांधकाम पण काळ्या पाषाणामध्ये बांधायला सुरुवात झालेली आहे. आता आपण या ठिकाणी प्रवेश करून नंदी महाराजाचे सर्वप्रथम दर्शन घेऊया. ओम सांब सदाशिव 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 सांब सदाशिव. या ठिकाणी नंदी महाराज आहेत. बघा मित्रांनो, ओम सांब सदाशिव. आम्ही दर्शन घेत आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. ओम सांब सदाशिव सांब सदाशिव सांब सदाशिव सदाशिव. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे दुसऱ्या दरवाजाने. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. बघा मित्रांनो, मंदिराच्या बाहेर या प्राचीन मूर्ती आहेत, बघू शकता. या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत, हे कमळाचे फूल आहे, हा वाघ आहे आणि या ठिकाणी पण दोन मूर्ती आहेत. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया.
ओम नमः शिवाय. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. वंदे देव उमापती सुरगुर वंदे जगत्कारम वंदे पनकभूषण मुग्धर वंदे पशुनापतिम वंदे सूर्यशाक वहिनी मुकुंद प्रिय वंदे भक्तजनाश्रयाच वरद वंदे शिवशंकरम. द्वादश ज्योतिर्लिंग सौराष्ट्रे सोमनाथाचं श्रीशैली मल्लिकार्जुन उज्जल्या डाकिन्या भीमाशंकरम एतानि ज्योतिर्लिंगानि सप्तजन्मकृत स्वाप विनशती. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुगदेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. ओम मंगलम भगवान शंभो, ओम मंगलम वृषभध्वज, ओम मंगलम पार्वतीनाथ, ओम मंगलाय तनुहर. ओम कालहर दुःखहर दारिद्र्यहर रोगहर संकटहर हर हर महादेव नमः पार्वती पते हर हर महादेव. सांब सदाशिव सांब सदाशिव. मित्रांनो, आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या ठिकाणी मंदिराचे पंडित आहेत, त्यांचे पण आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सांब सदाशिव, सांब सदाशिव. आणि या ठिकाणी आणखी एक शंभू महादेवाची पिंड आहे, ती पण आपण बघूया. बघा मित्रांनो, ह्या प्राचीन मूर्त्या बघा. ह्या मूर्त्या पाहून तुम्हाला अनुभव आला असेल हे मंदिर किती प्राचीन आहे. या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत आणि या ठिकाणी शंभू महादेवाची पिंड आहे. सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. ओम ह हनुमंते रुद्र अवताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सांब सदाशिव. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. हर हर महादेव. आणि या ठिकाणी हनुमंताच्या दोन मूर्ती आहेत. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव. आणि मंदिराच्या मागे एक गुहा देखील आहे आणि त्यामध्ये देखील शंभू महादेवाची पिंड आहे. त्या ठिकाणी आता आपण प्रवेश करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सांब सदाशिव, सांब सदाशिव. बघा मित्रांनो, त्या काळ्या पाषाणाच्या आतमध्ये शंभू महादेवाची पिंड आहे आणि या ठिकाणी नंदी देखील आहे. बघा, हे सर्व प्राचीन आहे, बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. आणि आतमध्ये प्राचीन मूर्त्या देखील आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं या ठिकाणी काळे पाषाण आहे आणि त्यामधून पाणी सतत टपकत असतं. बघा, हे आहे ते काळे पाषाण उन्हाळ्यामध्ये देखील या दगडामधून पाणी वाहत असते. हे शंभू महादेवाची कृपा आहे. ओम नमः शिवाय. मित्रांनो, या सह्याद्री पर्वतामध्ये असलेले शंभू महादेवाचे मंदिर तुम्ही बघितले असेल आणि मंदिराच्या मागून सतत पाणी वाहत असते. हे पाणी पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं जणू काय शंभू महादेवाच्या जटेमधून गंगा वाहत आहे. बघा, हे पाणी उन्हाळ्यामध्ये देखील असेच असते. हा शंभू महादेवाचा चमत्कार आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर मनाला एकदम शांती वाटली आणि मन एकदम फ्रेश झालं. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेले शंभू महादेवाचे प्राचीन मंदिर दाखवले, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील होते. आम्ही शंभू महादेवाचे दर्शन घेतले आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.